अरे वा, शपथ कसली उडाली बघ. हो बापरे,
इथं आम्ही आंघोळ करतो आणि इथे सुद्धा कोरीव काम वगैरे आहे, पण इथे कासव वगैरे भेटतात, त्यामुळे याला कासवाची दगड म्हणतात.
आली ना, उचला. अरे आला आला, थांब थांब, पिशवी आणतो, पिशवी.
अरे गेली.
मासे आहेत आणि गल टाकल्या टाकल्या एक मासा आलेला आहे अशा प्रकारे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही घरी पेंटिंग करत होतो. तर मग पेंटिंग करून आम्हाला थोडासा कंटाळा आला. मग आम्ही बोललो आपण आता खाली नदीवरती फिरायला जाऊयात, किती दिवस फिरलो नाहीत. तर आम्ही नदी फिर फिरण्यासाठी आलो आणि सोबत आम्ही गल पण घेऊन आलोय, कारण का आपल्या म्हणजे आमच्या नद घराच्या खाली नदी आहे, तर त्या नदीमध्ये मासे भेटतात. तर आम्ही गल पण लावणार आहोत. तर बघूयात आपण किती मासे भेटतात.
तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या नदीवरती. ही आहे आमची नदी आणि इथे बघूया मासे भेटतात काय. आणि इकडे बघा वातावरण किती छान शांत वाटतंय. आणि आम्ही घेऊन आलोय हे गळ घेऊन आलोय आणि सोबत हा गव्हाचं पीठ आहे ज्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि ते मिक्स केला मस्त. आणि हा आहे गळ. मित्रांनो हा छोट्या पॉईंटचा गल आहे आणि तो छोट्या माशांसाठीच असतो आणि या नदीमध्ये जास्त मोठे मासे नाहीत, छोटे मासे आहेत. तर आपण गल सुद्धा छोटा आणलाय. तर बघूया या छोट्या गळाने किती मासे भेटतात. आता आपण टाकला पाण्यामध्ये.
मित्रांनो, आपल्या इथे नदीमध्ये बघा किती मासे आहेत. हे बघा इकडे पण आहेत, भरपूर मासे आहेत. आणि गल टाकल्या टाकल्या एक मासा आलेला आहे अशा प्रकारे. वा
मस्त भेटला, मस्त भेटला.
वा, जबरदस्त. हा घे. हा वा वा वा, जबरदस्त जबरदस्त. अरे
घेतली की नाही?
हम्म, गेला गेला गेला. यस,
मित्रांनो आता इथं आपल्याला थोडे मासे भेटले. आता आपण दुसऱ्या स्पॉटवरती जाणार आहोत, जो आहे आमचा स्विमिंग पूल. तिथे आपण मासे पकडणार आहोत आणि बघूया तिथे मासे किती भेटतात, कारण तिथे थोडा खोल आहे आणि तिथे मासे मासेही असतील. सो आपण बघूयात किती मासे भेटतात ते. तर मित्रांनो आता आपण आलोय
स्विमिंग पूल मध्ये
आमच्या स्विमिंग पूलमध्ये. <laughs> म्हणजे इथं आम्ही आंघोळ करतो आणि इथे सुद्धा कोरीव काम वगैरे आहे, लेनाईन टाईप. बाकी पाहू शकता किती छान पाणी आहे इथे आंघोळ करण्यासाठी वगैरे, आणि मासे सुद्धा असेल आतमध्ये. त्यामुळे आपण आता इकडून जाऊयात आणि तिकडून मासे पकडण्याचा ट्राय करूयात. तर चला, पाणी खूप गार आहे एकदम. फ्रीजमध्ये बॉटलमध्ये पाणी असतं फ्रीजच्या, तसं आहे एकदम.
आणि
मित्रांनो इथे मी लहानपणापासून आंघोळ करतोय आणि हा पाणी खूप खोल आहे इथे, म्हणजे एक माणूस तरी आरामात बुडेल.
हम्म
इथून आम्ही इथून अशी उडी टाकायचो इथे खाली.
टाकतो.
पहिल्या ह्याच्यात भेटला पाहिजे. हा खाल्ला खाल्ला, उचल उचल. हा अरे आला आला. थांब थांब, पिशवी आणतो, पिशवी.
अरे गेली.
हा घे आता उचल. शाबास, बोललो ना येईल. थांब थांब, पिशवी घेऊन आलो, पिशवी घेऊन आलो पटकन. थांब.
मित्रांनो आता कल्प्या पकडतोय मासे. सो मी ते आता बसतोय मस्त शांत ठिकाणी आणि कल्प्या आता मासे पकडतोय. बघूया काय किती भेटतात. आता मोठा मासा.
अरे यार
अरे पोपाट येले. हट हट हट.
मिल गया मिल गया मिल गया.
माय गॉड, कल्प्याने पकडलाय.
बघितलंस, प्रोफेशनल माणसं अशीच मासे पकडतात.
हा
मित्र अजून एकदा एक मोठी दादाला भेटले. ते काय माहिती कशी भेटली, पण भेटली. वा आली वा.
मित्रांनो तिला कासवाची दगड म्हणतात, कारण का ह्याच्यामध्ये कासव वगैरे असायचे पहिल्यांदा, पण आता नसतात. पण इथे कासव वगैरे भेटतात, त्यामुळे याला कासवाची दगड म्हणतात. आणि यामध्ये खूप सारे मासे असतात जे उन्हाळ्यात आटवतात लोक, आणि त्यामध्ये खूप मोठे मोठे कोलबे असतात. असं आहे सर्व. मित्रांनो ही जी फुलं आहेत त्यांना देवाऱ्याची फुलं असे म्हणतात. आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये एक असं फळ येतं छोटे छोटे एवढेसं, आणि ते खूप छान लागतं खायला. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. इथे खूप सारे आहेत. आता आम्हाला आठवण झाली कारण की आम्ही इकडून चाललो आहे, त्यामुळे जुनी आठवण ताज्या होतात. फुलं किती मस्त वाटतात बघा याची. मित्रांनो हे बघा सापाचं कवच आहे हे मोठं, आणि आमच्याकडे सापाची मेन त्याला असं म्हणतात, आणि खूप मोठं आहे ते. इकडे पण आहे, इकडे पण पसरलं आहे.
मला वाटतं इकडून आलाय, इकडून साप आलाय, इकडून आला तो.
हां इथे पण आहे बघा, मतलब ते जुनी आहे मेन. आणि इकडे मोठा साप असेल कदाचित मोठा, कारण की ते सापाची मेन आहे, तर साप इथे मोठा असणार, त्यामुळे आम्हाला इथे दक्षता घ्यायला लागेल इकडे मासे पकडायला.
ओके घे, खेच खेच. आले होते पटकन. तो मासा येतो बघ. हा आलाय. हा हा घे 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 घे. नको रे, घेऊन गेला
मोठी होती. हां घेऊन घेतो
ते बघ, ते मोठी आली ते बघ, साईडून जाते. <laughs> दचकतच. घे घे. हा वा, किती थोडी लांब बघ आहे, मोठी आहे. इकडे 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 घे, इकडे इकडे घे, इकडे घे. हा
मित्रांनो एक मस्त मोठे भेटला आपल्याला.
हा जबरदस्त आहे.
ऐकू ऐकू बापरे बापरे बापरे,
त्या साईडला बघ किती लांब टाकतो, बापरे. अरे आला आला रे पटकन.
मस्त मोठे आले.
हा हे पण आहे, तेवढीच आहे.
हा जबरदस्त. <laughs>
मस्त आहे भाई. सापाची मेन आहे इथे साईडला कर.
हा हो, इकडे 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 घे, इकडे घे, इकडे इकडे घे, इथे घे, इथे घे.
ए भाई गुंतवला नाही बघ.
हम्म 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 आली. अरे वा शपथ, कसली उडाली बघ. ओके
अरे भाई हट हट हट
हा खेच खेच खेच. बघितलंस, आली ना?
गावात आले.
मला वाटलं गेली की काय. मोठी आहे रे.
हम्म
हा खेच आहे ना, मला वाटलं गेला की काय.
रे जा
हम्म अरे गेली. हाय हाय हा इथून इकडे आहे. अरे बापरे, अरे मोठी.
मोठे अरे मित्रांनो मोठे आहे बघा, मस्त इडली रे.
हो, मला वाटलं गेली की काय. शर्ट घालायचं त्यात काय.
मित्रांनो आता आपण इथं मागाशी मासे पकडले. आता जे उरलेत मासे त्यांच्यासाठी आपण खाणं घालूयात. पीठ घालून ठेवतोय म्हणजे ते त्यांना खायला भेटेल.
तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या जागेवरती आलोय आणि इथे बघूयात मासे भेटतात काय. हो बापरे, जबरदस्त रे.
पहिलेच भेटला का?
पहिलीच, हा रे पहिलीच भेटली. आणि हे पण मोठे आहे रे. आता रिटर्न येईल बघ पटकन. थांब थांब, फ्री स्पीडमध्ये ओढतोस. हा खेच खेच खेच, बघतस. येस, माशी उड्या मारतात इकडून तिकडून.
जायला जाईल आतमध्ये, जाईल जाईल जाईल. मित्रांनो आता आपण बस करूयात. आपल्याला भरपूर म्हणजे खूप जास्त प्रमाणात मासे भेटलेत आणि आता कंटाळा पण आला खूप. आणि हा जो पीठ आहे तो आता मी माशांना टाकतो इथे, तर
स्वाहा.
गेला. तर चला मी आता मासे तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती भेटले ते, तर ते मी तुम्ही नंतर बघा आणि मजा घ्या.
तर मित्रांनो आपल्याला एवढे मासे भेटलेत आणि इकडे मांजरसुद्धा ओरडत आहेत, <laughs> त्यांना मच्छी खायची. सो एवढे मासे भेटलेत. तुम्ही कमेंटमधून कमेंटमधून सांगा कसं वाटलं तुम्हाला मासे पकडण्याचं हे गल लावून. तर मित्रांनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.
आणि मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तर इथपर्यंत बाय.